उपवासाची भगर आणि शेंगादाण्याची आमटी खाल्ल्याने पन्नासहून अधिक भाविकांना विषबाधा झाली. माहूरमध्ये ही घटना घडली. विषबाधा झालेल्या सर्व भाविकांवर माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून चार जणांची प्रकृती गंभीर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. माहूर येथे ठाकूरबुवा यांची यात्रा सुरू आहे. या यात्रेसाठी वेगवेगळ्या भागातून भाविकांच्या पायी दिंडी येतात. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील जवळा येथील दिंडी माहूर येथे आली होती. काल एकादशी असल्याने रात्री या दिंडीतील भाविकांनी भगर आणि शेंगादाण्याची आमटी खाल्ली. पहाटे यांना मळमळ आणि उलट्यांचा त्रास होऊ लागला. सर्व रुग्णांना पहाटेच माहूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करून उपचार सुरू करण्यात आले. आता सर्व रुग्णांची प्रकृती धोक्याबाहेर असून सायंकाळपर्यंत त्यांना रुग्णालयातून सुट्टी दिली जाणार असल्याचे सांगण्यात आले.
हिंगोली जिल्ह्यातील जवळा बुद्रुक, तालुका सेनगाव येथून पायी दिंडी आली होती. त्यापैकी त्या त्या दिंडीतील लोकांनी काल रात्री जेवणामध्ये भगर व शेंगदाण्याची आमटी खाल्ल्यामुळे त्यांना मळमळ व उलट्याचा त्रास होत आहे. असे एकूण बावन्न पेशंट ग्रामीण रुग्णालयात दाखल झालेले आहेत. त्यापैकी बत्तीस पुरुष आहेत व वीस महिला आहेत. या एकूण बावन्न पेशंटवर उपचार सध्या चालू आहेत व त्यापैकी चार हे पेशंट गंभीर आहेत व त्यांच्यावर देखील उपचार चालू आहेत, अशी माहिती वैद्यकीय अधीक्षक वाघमारे यांनी मला दिली आहे.